लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातल्या 4 जागा वंचित बहुजन आघाडीला देण्याचा महाविकास आघाडीचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी फेटाळला आहे. अद्याप महाविकास आघाडीचाच जागांचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे आम्ही जागांची मागणी कशी करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. उद्या आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू, असं आंबेडकर म्हणाले. तसंच लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 27 तारखेला अकोला मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी दिली. वंचित बहुजन विकास आघाडीला महाविकास आघाडीने दिलेला 4 जागांचा प्रस्ताव कायम आहे. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी एकतर्फी युती तोडली हे दुर्दैवी असून त्यांनी एकत्र चर्चा करणं गरजेचं होतं, असं ते म्हणाले. देशाच्या हितासाठी प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत यावं. जागा वाटपात एखाद दुसरी गोष्ट मागे पुढे होऊ शकते, मात्र त्यांनी महाविकास आघाडीसोबत येण्याचाही निर्णय घ्यावा, असं राऊत यांनी यावेळी सांगितलं.